नमस्कार मित्रांनो, मी अशोक कुटले तुमचं पुन्हा एकदा नाही पुन्हा नमस्कार मित्रांनो, मी अशोक कुटले तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता वेडिंग शूटसाठी आता मुरुड जंजिरा इथे आलो आहे आणि सकाळी साडेनऊचा लग्न होता. साडेनऊ परफेक्ट साडेनऊला लग्न लागलं आणि आत्ता वाजले दीड दीड वाजता आम्ही पॅकअप केलेलं आहे. त्यांची वरात काहीतरी पाच वाजता निघणार आहे. मित्राचेच मेवण्याची वरात ते लग्न होता, तर ते पाच वाजता निघणार आहेत. तर आमचं काम काय नाही, त्याच्यामुळे आम्ही लवकर निघलो. आता इथून मुरुड जंजिरा किल्ला तीन किलोमीटरवरतीच आहे. बघतोय तिथे जातोय, थोडा फोटोशूट वगैरे करू, तुम्हाला दाखवतोच किल्ला बाहेरून, आतमध्ये काय जाणार नाही. तर चला जाऊया आपण मुरुड जंजिरा किल्ल्याच्या इथे. आणि कालचे कपडे आम्ही सुकत ठेवलेत गाडीत. हे टॉवेल टॉवेल तुझा ठेवलं वाटतं,
मला ठेवला.
बाकीचे पॅन्ट
वॉटर पॅन्ट पण दाखवशील.
पॅन्टी बिंटी कुठे आहेत?
ठेवल्या.
सकाळी पाच वाजता उठलोय आम्ही, सहा वाजता आंघोळ वगैरे झाली आमची. नवरा तिकडून सात वाजता निघला. सो मी आणि संदीप आहे, त्याचा पुतणे आहे. त्याला काय पण विचारलं तर लगेच हसतो. दाखव, हसला का? भूक लागली त्याला, खातोय काय ना काय. जेव बोललो तर थोडा जेवलाय. रात्री त्याला उपवास होता म्हणून त्यांनी चिकन खाल्ला नाही. उपवास असल्यावर चिकन खातच नाही. बारा वाजता खाल्ला हो, बारा वाजता.
बारा नंतर करा.
भाजी होती, भाजी थोडी खाल्ली त्याने, नंतर मग बारा वाजता जेवला चिकन आत्याच्या इथं जाऊन. इथे मध्ये काहीतरी वाचतोय ती ती पण तुम्हाला दाखवतो. मी पण फर्स्ट टाइम बघतोय. जर जातोय ला लागली ती वास्तू तर तुम्हाला दाखवेन आता.
ये. मस्त आहे रे, प्री वेडिंग करायला मस्त आहे. ये इकडे इकडे. नक्षीकाम बघ. अरे, सिद्धी जौहरने जो किल्ला बांधला तो, सिद्धी जौहर मुरुड जंजिरा किल्ला बांधला तो,
हा.
त्याची कबर आहे.
कबर आहे का?
हां, बरेच मोठे बांधले.
ती बघ कबर तिकडं.
हे बरं, नक्षीकाम बघ ना दगडाचा.
हा.
नाही का, ही ही एवढी मोठी कबर ते.
दरवाजा बंद आहे का? तो बाहेरच थांबला.
का, त्याला काय भीती वाटते?
हवा येते बघ.
मस्त हवा लागते गार. ते काय ते आलते ना त्यासाठी. ते ते खांब आताच पडलेत.
कुठं तिकडे चढतंय?
ये तिथनं तसं जाऊ आपण. आपल्याला काय ऑर्डरशी चाललोय घरी. सर्व बंदच आहेत कबरी. हे बघ, इकडून नाही बघायला. चला, इकडे आतमध्ये आल्यानंतर आम्हाला समजला, जो मुरुड जंजिरा सिद्धी जौहरने बांधलेला आहे त्याच्या पूर्ण फॅमिलीच्या इथं कबर आहेत. आणि जे मेन आपण मोठे बघितलेली, हे बघा इकडे, ती सिद्धी जौहरची कबर आहे मेन. आणि बाकीच्या ह्या दोन मागे ते त्याच्या फॅमिलीच्या कबर आहेत.
पहिल्यांदा झालं आणि पहिल्यांदाच माहीत झालंय. आता चला मुरुड जंजिरच्या इकडे जाऊया आपण, बाहेरूनच दर्शन देतो. हा बघा, हा किल्ला मुरुड जंजिरा. आपल्याला काही जाता येणार नाही, आता इथूनच दाखवतो. चला, आम्ही बघा इकडे किल्ल्याच्या समोर आलोय. इकडे आतमध्ये येऊन नव्हतं देत, पण काय आलो फोटो काढायचे बोललो आणि आलो.
मस्त आहे इथं.
उडी टाकून द्यायचं.
नाही
टाकल्याला मच्छी घ्यायची तर किती वेळेला गाडी थांबवली आणि बघूया काय घेतंय. दोनशे रुपये.
नाही, फरक आहे बघा इथल्या इथे फरक आहे.
कोलिम असं ना कोलिम तो असतो मारे.
आज कोलिमा आहे.
हे बघा, याला आंबा पाहिजे तर आंबा घ्यायला उतरलाय.
ते तीनशे आणि हे अडीचशे ते तुम्हाला दोनशे लागेल. बघायला नको.
आता सांगतो, एकदम कडक, सकाळी झाडावरून काढले सर्व, कडक ते कडक एकदम. ते बघा, चार कॅरेट आणले.
दोनशे डझन, दोनशे डझन.
हा. हा.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला खोटा, सगळा झाला खोटा.
लहान मुलं एवढा काय थांबला?
ट्रॅफिक ट्रॅफिक, बारिश है तो सब कुछ है. ये बारिश पड पड पड, जेवढे पडायचे तेवढा पड. उद्या पण पड, परवा पण पड, परवा तो.